नमस्कार मित्रांनो, झी मराठीवरील पारू ही मालिका प्रेक्षकांची आवडती मालिका आहे. नुकतंच यामध्ये अपघातामध्ये आदित्यचा मृत्यू झाला होता. या मालिकेत खरंच एकापेक्षा एक कलाकार झळकले आहेत. त्यांनी त्यांच्या अभिनयाच्या जोरावर प्रेक्षकांचे मन जिंकले आहेत. परंतु या मालिकेतील मुख्य अभिनेत्रीचा मृत्यू झाला आहे. हा मोठा ट्विस्ट पाहून चाहत्यांना मोठा धक्का बसला आहे. चला तर पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तत्पूर्वी फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी सर्वात आधी पाहता येतील. तर मित्रांनो, झी मराठी वाहिनीने नुकतंच पारू या मालिकेचा प्रोमो शेअर केला आहे. यामध्ये एक ते सात मार्च या तारखेला पारू ही अनुष्काचे अंत करताना दिसणार आहे. म्हणजे अनुष्का या पात्राचे आता पारू या मालिकेमध्ये अंत होताना पाहायला मिळणार आहे. तिचे अंत हे आपल्याला पारूच्या हाताने होताना दिसणार आहे. अनुष्का हे पात्र श्वेता खरात हिने साकारले आहे. या ट्विस्टमुळे तिने मालिका सोडली का असा प्रश्न तिच्या चाहत्यांना पडला आहे. तर मित्रांनो, अनुष्काचे निधन हे एक ते सात मार्च या तारखेत पाहायला मिळणार आहे. हे पाहण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात का आणि पारू ही मालिका पाहताय का ते कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.